अमरावतीत शहरातील मनपा आयुक्त यांनी नागरिकांना मालमत्ता कर भरण्याचे केले आवाहन, 16 टक्क्याची दिली सूट. अमरावती शहरातील नागरिकांना आवाहन करीत नागरिकांच्या मागणीनुसार 16% मालमत्ता करामध्ये सूट मनपा आयुक्तांनी जाहीर केली आहे. ही सूट 31 मे पर्यंत आहे. फक्त 3 दिवसांमध्ये नागरिकांनी ऑनलाईन किंवा ऑफलाईन मालमत्ता कर भरावा. साधारणतः त्यांना 16% सूट पडेल. 3% ऑनलाईन, 10% व ऑनलाईनला 3% अतिरिक्त सूट दिली जाईल. महिलांसाठी 3% सूट आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग केली असेल आणि सोलर पॅनल लावले असतील तर त्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मालमत्ता कर त्वरित भरणा करावा, असे आवाहन अमरावती मनपा आयुक्त यांनी केले आहे.
अमरावती शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांच्या मागणीनुसार साधारणपणे 16% मालमत्ता करामध्ये सूट दिलेली आहे आणि ती 31 मेपर्यंत आहे. म्हणजे आज 28, 29, 30 आणि 31 मे 4 दिवस राहिले, खरं तर 3 दिवस राहिलेले आहेत. त्या 3 दिवसामध्ये नागरिकांनी ऑनलाईन किंवा ऑफलाईन मालमत्ता कर भरणा करावा व साधारणपणे 16% सूट पडेल. त्याच्यामध्ये 3% ऑनलाईन आहे, 10% मालमत्ता करात सूट आहे, महिलासाठी 3% सूट आहे, त्याच्याशिवाय स्वातंत्र्य सैनिकाची सूट आहे आणि याशिवाय रेनवॉटर हार्वेस्टिंग केली असेल किंवा सोलार लावला असेल याच्यासाठी सूट आहे. तरी नागरिकांना परत त्वरा करावी आवाहन करण्यात येत आहे की मालमत्ता कर 3 दिवसात भरावा व सुट्टीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.